आता या वर्षीचा जो आपला प्रयत्न आहे तो मत का द्यायची बऱ्याच ठिकाणी बोललं जात खासदार आणलाय खासदाराला आता दोयांनी सांगितलं पाच कोटी निधी एका तालुक्याला एक कोटी आता गाव आणि मला एका तालुक्याला पाच कोटी दिले म्हणजे शेवटी जी महत्वाची काम आहे रस्ते असतील पुलाची कामं असतील अनेच काम असेल त्याचबरोबर आता जी सांगितल्यानं बेवा डायव्हरश कृष्णा डायवर्शन योजना असेल सांगायचा अर्थ एवढाच आहे मतदान देताना पूर्णपणे विचार करणं गरजेचं कर आहे आपल्याला दोन वर्षात फार वाईट दिवस बघायला मिळते त्या वर्षी बघायला तर पण यांच्यापेक्षा सुद्धा जर आपल्याला कृष्णेचं पाणी आलं नाही तर आपल्याला वाईट दिवस बघायला मिळेल कारण आता पूर्वी पाणी आपल्या भागापुरतं मर्यादित होत आता दक्षिणला गेलं उत्तरला गेलं अक्कलकोटला गेलं बार्शीला गेलं सगळ्या तालुक्यामध्ये आज लिफ्टच्या माध्यमात पाणी मोठ्या प्रमाणात गेलेलं आहे पण त्यामुळे आपल्याला उजनीत दोन पाया मिळणं सुद्धा बळीच्या काळात कठीण होत आता गोळ्यांनी सांगितल्याप्रमाणे सोलापूरची दुसरी पाईपलाईन आता एक दोन महिन्यात होणार आहे ती पाईपलाईन झाली की पुन्हा नदीला पाणी फक्त पंढरपूर साठी सोडावं लागणार आहे आणि पंढरपूरची पाईपलाईन करायचं त्यांच्या डोक्यात चाललेला म्हणजे ही जर पाईपलाईन झाल्या तर भीमा नदी आपली काय होईल त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात पैशाची गरज आहे केंद्र सरकार आज पैसे द्यायला तयार आहे आपल्याला बॅरेजेस बांधायचे एका बॅरेजेसला दोनशे कोटी खर्च येतो आठ बॅरेजेस जर बांधले त्याला दरवाजा टाकावा लागत नाही काय नाही काय नाही जाऊन बघायचं असलं तर गोदावरी जाऊन बघून या मांजरा नदीवर जाऊन बघून त्याला काय करावं लागत नाही दरवाजा टाकावा लागत नाही ते बटनावर वारं वर घ्यायची आणि बटन की खाली घ्यायची अशा पद्धतीचे बॅरेजेस भविष्य काळामध्ये आपल्याला करायचंय कृष्णेचं पाणी आता पहिल्याने सांगितल्याप्रमाणे उजनी तानायच उद्धट पासून पर्यंत निर्याचं काम संपलेलं आहे बोगदा तयार झालेला आहे आता तुम्ही जर गेला तर इंदापूर तालुक्यातनं नीरा नदी ने पासून बोगदा तयार आहे उलटीपणे आता राहिलाय कोयनेच पाणी कृष्णेच पाणी निरेच आणायचं तो बोगदा जर आपण केला आपल्या सगळ्याला माहिती आहे आता पहिला आपण बोर घेत होतो तेवढे वर बोर मशीन ने घ्यायची आता करायला आणायला म्हणजे ही योजना पूर्वीसारखा आता दिवस मोजायचं काम नाही पुढच्या <ण्णाग> वेळेला पाच जर नाही झाली तर खासदाराला तेवढं तुम्हाला मतं द्यायची कशाला द्यायची बामणीच्या आहारी जाऊन द्यायचे आपल्या कामाला मत द्यायचे आम्हालाही काम करायचे आणि मला खात्री आहे की हे बेचाळीस गावातली मंडळी अतिशय सुज्ञ आणि तयार आहे आणि म्हणून माझी आपल्याला जी काय झालेली काम ते आम्ही केली राहिले मी बी कारण आता तीन चार वेळा मी घेऊन काम असं काय कोणाला मी म्हणणार नाही की तुमच्या मुलं राहिले जी काय राहिले असेल ती मी मीच पुढे करणार आहे ओढ तुमचा आणि या भागाचा पूर्ण विकास करण्यासाठी मोठी कामं केंद्राच्या माध्यमातून खासदाराला रा करायला राज्याच्या माध्यमातून आम्ही करून एवढंच आपल्याला शब्द देतो महाविकास आघाडी आपल्या महायुती महायुती आपली महायुती आहे तर महायुतीमध्ये आपला राष्ट्रवादी आजी पक्ष भाजप आणि शिंदेसाहेबाचा शिवसेना या तिघाची आघाडी आहे प्रत्येक ठिकाणी आपापले उमेदवार प्रत्येकाने उभे केली आपल्या विभागामध्ये खासदार साहेब रणजित निंबाळकरांना आपल्या विभागाचं भाजपचं तिकीट आहे मी सगळ्याला आपल्याला विनंती करेन की उद्याच्या हो निवडणुकीमध्ये कमळावर शिक्का मारून आपण सर्वांनी आम्हाला या तालुक्याच्या विकासासाठी साथ द्यावी एवढीच आपल्याला आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो